आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कटोरी कशा पद्धतीने अटॅच करायची. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. कटोरी जी आहे ते वरच्या साईडने पकडायची आहे. ब्लाऊजचा जो कपडा आहे तो खालच्या साईडने घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. व्हिडिओमध्ये पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. कटोरीचा जो कपडा आहे तो वरच्या साईडने घ्यायचा, व्यवस्थितपणे पकडायचा आहे गळ्याच्या साईडकडून आणि स्टिचिंग करून घ्यायची आहे सरळ पद्धतीने. स्टिचिंग करता वेळेस कटोरीचा ब्लाऊजचा कपडा ओढायचा नाही, व्यवस्थितपणे स्टिचिंग करायची आहे, गडबड करायची नाही. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करा. कटोरीचा पण कपडा उचलायचा नाही, ओढायचा नाही, ब्लाऊजचा पण कपडा ओढायचा नाही. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करा एकदम व्यवस्थितपणे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. अशा पद्धतीने तुम्ही इथं पहा, मी स्टिचिंग करून घेत आहे. कोणताच कपडा ओढायचा नाही, व्यवस्थितपणे स्टिचिंग करायची आहे, गडबड करायची नाही. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. तुम्ही इथं पहा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा. अस्तरचा ब्लाऊज आहे त्याची मी तुम्हाला कटोरी अटॅच करून दाखवत आहे. त्याच्यानंतर इथं पहा डबल टीप मारून घ्यायची आहे, डबल स्टिचिंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. खूप सोपी आणि खूप सिंपल पद्धत आहे. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी कशा पद्धतीने अटॅच करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. इथं तुम्ही पहा, मी डबल टीप मारून घेतलेली आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी पण मी अटॅच करून दाखवत आहे अशा पद्धतीने. तुम्ही इथं पहा, कटोरी व्यवस्थितपणे अटॅच झालेली आहे, फिनिशिंग पण खूप सुंदर आलेली आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही पहा, कटोरीचा जो कपडा आहे थोडासा उरलेला आहे, एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. खूप थोडासा उरलेला आहे इथं कपडा कटोरीचा, ते एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथं मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथं पहा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी कशा पद्धतीने अटॅच करतात ते मी तुम्हाला सांगत आहे खूप सोप्या पद्धतीने. तुम्ही एकदा बघाल तर तुम्हाला नक्की जमेल. क्रॉसपट्टी मी अस्तरला अटॅच करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ब्लाऊजला मी अटॅच करून दाखवते क्रॉसपट्टी.
इथं तुम्ही व्हिडिओमध्ये पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. क्रॉसपट्टीचं जे आहे ते आता मी कशा पद्धतीने अटॅच करते तुम्ही इथं पहा. क्रॉसपट्टीचा जो कपडा आहे तुम्ही इथं पहा व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीने घ्यायचा, सरळ ठेवायचा आहे. क्रॉसपट्टीचा जो कपडा आहे तो वरच्या साईडने घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाला तर तुमच्या लक्षात बसेल. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करा. क्रॉसपट्टी जे आहे ते वरच्या साईडने घ्यायची आहे. ब्लाऊजचा जो कपडा आहे तो खालच्या साईडने घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. व्हिडिओमध्ये पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. त्याच्यानंतर स्टिचिंग करून घ्यायचे आहे. तुम्हाला मी इथं स्टिचिंग करून दाखवत आहे सरळ पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी अटॅच करा, खूप सुंदर बसते, फिनिशिंग पण खूप सुंदर येते. कोणतं पण ब्लाऊज स्टिचिंग करा, फिनिशिंग येणं खूप महत्त्वाचं आहे. ब्लाऊजला फिनिशिंग आणि फिटिंगला पण व्यवस्थित बसला पाहिजे ब्लाऊज. त्याच्यानंतर इथे मी डबल टिप मारून दाखवते तुम्हाला. डबल टिप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा, अशा पद्धतीने डबल टिप मारायची. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये पहा, अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी अटॅच करा, फिनिशिंग खूप सुंदर येते. तुम्ही इथं पहा, अशा पद्धतीने स्टिचिंग झाल्याच्या नंतर तो वरचा जो कपडा आहे ब्लाऊजचा तो खालच्या साईडने कशा पद्धतीने घ्यायचा ते मी तुम्हाला सांगते इथं. तुम्ही इथं पहा, ब्लाऊजचा जो वरचा कपडा आहे तो खालच्या साईडने घ्यायचा आहे. तुम्ही इथं पहा, स्टेप बाय स्टेप मी सांगत आहे तुम्हाला, व्यवस्थितपणे घ्यायचा आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी अटॅच करा. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा फोल्ड करायचा आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थितपणे करायचं आहे. त्याच्यानंतर स्टिचिंग करून घ्यायची आहे. पूर्णपणे फोल्ड करायचा आहे ब्लाऊजचा कपडा क्रॉसपट्टीमध्ये. आणि इथं मी स्टिचिंग करून दाखवते तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे. इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ब्लाऊजचा जो आतमधला कपडा आहे तो स्टिचिंगमध्ये आला नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करा व्यवस्थितपणे कपडा पकडून.
तुम्हाला मी ते स्टिचिंग करून दाखवत आहे. ब्लाऊजचा जो कपडा आहे फोल्ड केलेला तो स्टिचिंगमध्ये आलेला नाही पाहिजे, व्यवस्थितपणे तुम्ही फोल्ड करून घ्या. आणि आता स्टिचिंग करून दाखवते मी तुम्हाला, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉस पट्टी अटॅच करा, फिनिशिंग खूप सुंदर येते आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही इथं पहा मी स्टिचिंग करत आहे. स्टिचिंग करता वेळेस गडबड करायची नाही, व्यवस्थितपणे स्टिचिंग करायची आहे. आता इथं मी डबल टिप मारून दाखवते तुम्हाला. डबल टिप मारायची आहे अशा पद्धतीने. स्टिचिंग करता वेळेस गडबड करायची नाही. डबल टिप मारणं झाल्याच्या नंतर आता तुम्ही इथं पहा अशा पद्धतीने तुम्ही क्रॉस पट्टी अटॅच करा. आता जो ब्लाऊजचा जो कपडा आहे तो व्यवस्थितपणे मी कशा पद्धतीने बाहेर काढते तुम्ही पहा. अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे ब्लाऊजचा कपडा व्यवस्थितपणे. व्हिडिओमध्ये पहा, मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात बसेल. अशा पद्धतीने तुम्ही इथं पहा. आता ब्लाऊजचा जो कपडा आहे तो व्यवस्थितपणे मी बाहेर काढलेला आहे. आता तुम्ही इथं पहा फिनिशिंग कशी आलेली आहे मी तुम्हाला इथं दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉस पट्टी अटॅच करा, कटोरी पण अटॅच करा, फिनिशिंग खूप सुंदर येते. मी अशा पद्धतीने कटोरी क्रॉस पट्टी अटॅच करते. ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप सुंदर येते, ब्लाऊज फिटिंगला पण खूप सुंदर बसतो. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा क्रॉस पट्टीचा जो कपडा आहे तो कपडा थोडासा म्हणजे थोडासा कपडा जो आहे क्रॉस पट्टीचा तो फिनिशिंग येण्यासाठी आपण तिथे एका प्रकारे स्टिचिंग करून घेऊयात, एक टीप मारून घेऊयात, म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करून घ्या. अशा पद्धतीने ब्लाऊजचा जो कपडा आहे थोडासा इथं कडक असल्यामुळे मी स्टिचिंग करून घेत आहे. स्टिचिंग केल्याच्या नंतर क्रॉसपट्टी व्यवस्थित बसते आणि फिनिशिंग पण खूप सुंदर येते. अशा प्रकारे तुम्ही क्रॉसपट्टी कटोरी अटॅच करा, ब्लाऊज खूप सुंदर बसतो आणि ब्लाऊजची फिनिशिंग खूप सुंदर येते. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.